नाशिक लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी काल नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली. आज केंद्रामध्ये असलेलं सरकार हे सर्वत्र अपयशी ठरत आहे, मात्र त्यांचं अपयश ते मान्य करायला तयार नाहीत आणि म्हणून या सर्व अपयशाला झाकण्यासाठी आमच्या पक्षाला तसंच शरद पवारांच्या पक्षाला नकली म्हणून संबोधलं जात आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अडकून ठेवणाऱ्यांचे नतद्रष्ट सरकार कुठे? आज इकडे कांदा उत्पादक शेतकरी आलेत का रे? अहो पोलिसांना मी विचारतो, यांना का नाही अडवलात? हे कसे आले माझ्या सभेत? कारण ही माझी माणसं आहेत. आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा सांगतोय, मी जी लढतोय ती माझी लढाई नाही, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्या सगळ्यांची लढाई लढतोय मी. आणि तुमच्या भरोशावरती मी या हुकुमशहाच्या समोर उभा राहिलेलो आहे. आणि मी त्यांना आव्हान देतोय की आज तुम्हाला मुंबईमध्ये रस्त्यावरती आणलेलं आहे, या माझ्या छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राचा जो अपमान करेल त्याला आम्ही गुडघे टेकायला लावल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही महाराजांची शपथ घेऊन मैदानात उतरलेलो आहोत.
महाराष्ट्रात येऊन जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणार असाल तर तो कदापि सहन केला जाणार नाही, अशा नेतृत्वाला त्यांची दा-, जागा दाखवून द्या, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना केलं. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी काल वणी इथं सभा घेतली. देशाचं नेतृत्व करणाऱ्यांनी सर्वांना बरोबर घेऊन जायचं असतं, मात्र आज देशाचं नेतृत्वच समाजा समाजामध्ये दरी निर्माण करत असल्याचा आरोप शरद पवार यांनी या सभेत बोलताना केला.